कृष्णा नदीपात्रात रसायनयुक्त पाणी मिसळल्याने पाणी प्रदूषित, जलचरांसह मानवी आरोग्याला धोका. कृष्णा नदीपात्रामध्ये ॲसिड मिश्रित रसायनयुक्त पाणी मोठ्या प्रमाणात मिसळत आहे. त्यामुळे उदगावच्या नदीपात्रात मासे मृत्युमुखी पडले आहेत. पाणी प्रदूषणामुळे जलचरांबरोबरच मानवी आरोग्याला धोका निर्माण झालाय. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीपात्रात ॲसिड मिश्रित रसायनयुक्त पाणी मिसळू लागले आहे. त्यामुळे पाण्याचे मोठ्या प्रमाणात प्रदूषण झाले आहे. नदीपात्रातील अनेक माशांचा मृत्यू झाला आहे. मृत माशांचा थर कृष्णा नदीच्या पात्रात तरंगताना दिसत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने नेहमीप्रमाणेच डोळ्यावर पट्टी ठेवून या घटनेकडे दुर्लक्ष केलं आहे. कृष्णा नदीच्या पाण्याचे प्रदूषण गतीने होत आहे. कृष्णा सुद्धा पंचगंगेसारखी प्रदूषित झाल्यावरच प्रदूषण नियंत्रण महामंडळ डोळे उघडणार काय, असा संताप नागरिक व्यक्त करत आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निष्क्रिय भूमिकेमुळे नदीच्या पात्रात थेट प्रदूषित पाणी सोडण्याची प्रथा बळावली आहे. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त करण्यात येतोय. लोकप्रतिनिधीही या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीत. त्यामुळे नागरिकांनी जगायचे तरी कसे, असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. स्वतःच्या आरोग्याची काळजी स्वतःच घेण्यासाठी आता पाणी उकळून आणि गाळून प्या, अशा सूचना कृष्णाकाठावरील नागरिक एकमेकांना करताना दिसत आहेत. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.